हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत, ज्याचं नाव आहे jyoti tandle vlogs. तर आज आपल्याला आज आपला नवरात्रीचा तिसरा दिवस चालू आहे. तर तिसरा दिवस आपण तिसऱ्या दिवशी आपण देवी चंद्रघंटांची पूजा करत देवी चंद्रघंटाला स्मरून आहे. तर जेव्हा पार्वतीने शिवशंकरांसोबत त्यांचा विवाह, पार्वती शिवशंकरांसोबत लग्न करण्यासाठी तप करत होती, तेव्हा पार्वतीने देवी चंद्रघंटेचं रूप घेतलं होतं. आणि नंतर मग शंकर जेव्हा पार्वतीला पार्वतीसोबत लग्न करण्यासाठी त्यांची बारात वरात घेऊन आले, तेव्हा सगळे राक्षस वगैरे राक्षसाचं ते रूप घेऊन आले, तेव्हा त्यांना शांत करण्यासाठी किंवा देवी पार्वतीने चंद्रघंटेचे रूप घेतले. तेव्हा मग आज आपण देवी चंद्रघंटेची पूजा करणार आहोत. आणि आजचा कलर आहे निळा, गडद निळा. आणि आज देवीला प्रसाद आपल्याला दुधाचा किंवा खिरीचा ठेवायचा आहे. तर मी आज तिसऱ्या माळेला आज ही तुळशीची माळ बनवून घेतली मी. आणि आपल्याला आता माळ पाणी करायचंय घटाला, तर मी करते पूजा. ही पहा, मी आता तुळशीची माळ लावून घेतली. तर आणि नंतर आरती पण करून घेतली.
चारी कमळे परंतुन बोलले काळी, साई विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पावसी लवलाई, जय देवी जय देवी.
दररोजच आरती वगैरे सर्व झालं. मी सकाळी नंतर मग आपल्या सूर्यनारायण देव बाप्पाला पण मी आणि पाणी वगैरे पण घालून घेतलं. नंतर तुळशीला पण पाणी घातलं. हे माझं दररोजचाच उपक्रम आहे, मी दररोजच करते हे. आणि चांगलं असतं दररोज आपण सूर्याला पाणी घातलेलं, आप आरोग्य वगैरे चांगलं राहतं. असं म्हणतात की आपण सूर्यनारायणाला पाणी घालताना ना त्याच्यामध्ये कुंकू कुंकू जर टाकून, म्हणजे लाल कलरचं कुंकू जर करून, म्हणजे पाण्यामध्ये लाल जर कलर केला तर ते चांगलं असतं. आणि आज माझा हा लुक आहे, हे असा मी लुक केला होता मी आजचा, कारण निळी साडी घातली होती ना, निळी गडद निळी कलर होता म्हणून. आणि नंतर दिवा वगैरे, दिव्यामध्ये तेल पण टाकून घेतलं. मग बाकीचे सर्व कामं आवरले. नंतर कपडे वगैरे धुवून घेतले. आज थोडंसं जरा ऊन पडलं होतं चांगलं. दररोज तर पावसाने खूपच थैमान मांडलं आहे. तर आणि नंतर मी ना हरभऱ्याची डाळ पण वाळून घेतली, ऊन पडलं होतं म्हणून, त्याला आळ्या जाळ्या वगैरे होऊ नये म्हणून असं अधूनमधून धान्य गहू वगैरे असं वाळत घालावं लागतं. आणि आमच्या इकडचा नजारा असा आहे. हे पहा, वातावरण एकदम हिरवं हिरवंगार झालेलं आहे. सर्व सगळीकडंच वातावरण हिरवं झालं आहे. गावाकडं तर खूपच पाऊस आहे. हे पहा असं वातावरण.
आज मुलांना खिचडी खायची होती. मी दसमी करत असते, पण श्रेयसला सुट्टी होती, तर तो म्हणला मम्मी आज खिचडी बनव, तर मग खिचडीच बनवते. सर्वांना आवडते पण खिचडी. आज जरा वेगळी खिचडी बनवली होती. कधी कधी मी अगोदरच बटाटे परतून घेते, पण यावेळेस मी थोडेसे अगोदरच उकडून घेतलेले होते. आणि नंतर देवाला वगैरे नैवेद्य दाखवून आम्ही पण म्हणजे जेवण वगैरे केलं सर्व गोष्टी. आणि मग अधूनमधून मी थोडीशी बाजूला गेले तर पहा श्रेयसचे पराक्रम काय चाललेत. कढई म्हणजे धरली पकड आणि पकडीने कढई आणि चाललंय हलवायचं काम. नंतर मग थोडंसं किराणा पण भरलेला होता, तर तो पण तो भरून ठेवत होता. मुलांना अधूनमधून असे कामं सांगायचे म्हणजे मुलांना पण सवय राहते कामाची. नाहीतर मुलं एखादं काम सांगितलं ना, अचानक जर आपण काम सांगायला लागलो तर मग ते कंटाळा करतात, म्हणजे करतच नाहीत काम. डायरेक्ट नको नको, थोडी सवय जर मोडली तर लगेच. हे पहा साखर सोडायचं काम कसं चाललंय. नवरात्रीमध्ये वेगळ्या वेगळ्या देवीला पण जातात, ज्याच्या जवळ म्हणजे गावाच्या जवळ किंवा मग कुलदैवताला पण जातात. कुलदैवताला आता आमची कुलदैवत तुळजाभवानी, तर खूप गर्दी असते तिथे आणि आपण ओटी वगैरे पण भरतो तिथे. जवळच्या देवीला जाऊन दर्शन वगैरे घेऊन येतात. आणि आता मी पुढं सर्व माझे कामं वगैरे आवरून झाले, सर्व नैवेद्य वगैरे पण दाखवून झाला आणि मी आता दुर्गा सप्तशतीचा आजपासून पाठ पण चालू केला आहे. तर तो तुम्हाला त्याची माहिती वगैरे पण सांगते. दुर्गा सप्तशतीचे ते नियम ते आता पुढं मी तुम्हाला सांगते कसं केलं, कसे नियम आहेत काय ते तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि तुम्ही पण दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. चांगला असतं नवरात्रीमध्ये देवीला गेलेलं. तर आज मी दुर्गा सप सप्तशतीचा पाठ करणार आहे. तर दुर्गा सप्तशतीचे थोडे काय जे नियम आहेत पाठ वाचण्याचे ते मी तुम्हाला सांगते. बसण्यासाठी आपण अगोदर आसन घ्यायचे आणि आपण जो हे ग्रंथ ठेवला आहे दुर्गा सप्तशतीचा त्याच्या खाली पाट ठेवायचा किंवा व्यासपीठ ठेवायचं आणि त्याच्यावर असं लाल कापड टाकून घ्यायचं किंवा पांढरं जे असेल ते. आणि आपल्याला जप करण्यासाठी माळ पण पाहिजे, माळ पण ठेवायची. अगोदर हातामध्ये आपल्या हिरव्या बांगड्या असायला पाहिजेत आणि टिकली असली ना आपली तर टिकली काढून ठेवायची आणि कुंकू लावायचं. जास्त काही नियम नाही आहेत, हे थोडेफार नियम आहेत ते लागले काय चांगलं लागले. कुंकू लावून घ्यायचं.
आणि आपण जेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचतो ना तेव्हा तेराचे तेरा अध्याय पूर्ण एक वेळा वा पूर्ण वाचायचे आणि वाचूस तोपर्यंत मध्ये उठायचं नाही. जांभळी वगैरे काही जर येत असेल लक्ष देऊन एकदम देवीच्या आपल्या एकदम मनामध्ये देवीचा भाव, देवीचे रूप असं आठवून एक तन मन धन एकाग्र करून आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायला बसायचं. आणि पाठ वाचताना जांभळी वगैरे जर काही चुकून आली तर आपण देवीची क्षमा मागायची. मला स्वतः खूप अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, हे वाचाच तुम्ही एक वेळा. वाचल्यानंतर मग तुम्हाला कळेल की खरंच देवी आपल्याला वाचलेलं किती म्हणजे काय आपल्याला देवीचा एक अनुभव भेटतो. तर चला मी वाचायला सुरुवात करते. दोन तास दीड तास ज्याला लई स्पीड आहे वाचायला दीड तास लागतात. थोडंसं स्लो फर्स्ट टाईम वाचायला गेलं तर दोन तास लागू शकतात. मी दीड तासात वाचते. तर आता मी सुरुवात करते. प्रार्थना. डोक्यावर पदर घेऊनच बसायचं वाचायला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुब्रह्मे नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पुनर्अवतार दिगंबराय तीवर्ती स्वामीना स्वामी राजनामं ब्रह्मानंदं परम सुखम केवल ज्ञानमूर्ती.
तर मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye. आणि नंतर मी सर्व पाठ वगैरे वाचून घेतला, पूर्ण माझं पारायण पूर्ण झालं दीड दीड दोन तासात. तर मग झालं माझं सर्व वाचून. बाय.